जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, सर्वप्रथम सर्व लाडकी बहीण योज बहिणींना माझा सर्वांना जय शिवराय. आणि आपल्या व्हिडिओचे टायटल व थंबनेल बघून आपल्याला समजलीच असेल की मे महिन्याचा हप्ता तारीख फिक्स झालेली आहे. तर मे महिन्याचा हप्ता पडण्याची तारीख ही कोणती आहे हे पाहण्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि हा जास्तीत जास्त आपल्या लाडकी बहीणपर्यंत हा व्हिडिओ आपल्या या भावाचा शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचा हप्ता दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस या तारखेपासून आपल्या खात्यात वितरित होण्यास सुरुवात होणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे या मंत्री म्हणजे महिला व बालविकास या मंत्री यांनी माहिती आपल्या ट्विटरच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर हा हप्ता आपल्या लाडकी बहीण योजनेच्या आधार नंबर ज्या बँकेला लिंक आहे, म्हणजेच ज्या बँकेला आपले डी बी टी लिंक आहे, अशा खात्यात लाडकी बहीण योजनेचा हप्ता उद्यापासून आपल्या खात्यात वितरित केली जाणार आहे. ज्या महिलांना हा खात्याचे वितरण झाले नाही अशा महिलांनी नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे आणि आपले चेक करून देण्यात येणार आहे. तर सर्व महिलांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला सपोर्ट करा. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.